Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बार्शी तालुक्यातील सासुरे येथे सोमवारी मध्यरात्री घडलेल्या गोळीबाराच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेत एका युवकाचा मृत्यू झाला असून खून आहे की आत्महत्या याबाबत तपास सुरू आहे. मृत युवकाचे नाव गोविंद जगन्नाथ बर्गे, वय अडतीस, राहणार दैठण, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे आहे. बर्गे हे प्लॉटिंगचा व्यवसाय करत होते. त्यांच्या संपर्कात पारगाव थिएटरमधील नर्तिका पूजा गायकवाड आली. त्यातून दोघात जवळीक निर्माण झाली. बर्गे यांनी तिला सोन्याची नाणी तसेच सुमारे पावणे दोन लाख रुपयांचा मोबाईल अशी महागडी भेट दिल्याचे समजते. दरम्यान दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झाल्याने त्यांचा वाद वाढला. या वादाचा समेट घडवण्यासाठी बर्गे सोमवारी मध्यरात्री सोनेट कार घेऊन सासुरे येथे आले. मात्र मंगळवारी सकाळी गावात संशयास्पद गाडी उभी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोहोचल्यावर गाडीतच बर्गे यांचा मृतदेह आढळला. त्यांच्या शेजारी एक पिस्तूल सापडले असून डोक्यात गोळी लागल्याने मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. तथापि घटनास्थळी काही संशयास्पद बाबी आढळल्याने हा खून आहे की आत्महत्या याचा तपास सुरू आहे. तपासासाठी उपविभागीय अधिकारी अशोक सायकर आणि वैराग पोलीस ठाण्याचे निरीक्षक कुंदन गावडे घटनास्थळी दाखल झाले आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.